नमस्कार, मी योगेश, expresswithyogesh आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्या अर्थी हे थंबनेल वाचून तुम्ही या व्हिडिओवरती आलात, त्या अर्थी तुम्ही एका व्यवसायाच्या शोधात आहात. एखादा कुठला तरी तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण काय करावं हे सुचत नाहीये. काहीतरी मोठं करावं तर भांडवल नाहीये, बँकेकडे जावं तर बँक लोन देत नाहीये. पण कमी व्यवसाय, कमी भांडवलामध्ये काय करावं? काही करावं तर माझ्याकडे अनुभव नाहीये, नोकरी करावी तर पाहिजे तसा मनासारखा पगार मिळत नाहीये. अशा अवस्थेमध्ये, जे दुविधा अवस्थेमध्ये असलेल्या तरुणांसाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. अतिशय प्रेरणादायी, अतिशय मोटिवेशनल हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ मी अगोदर तुम्हाला दाखवतो, त्यानंतर माझा मनोगत मी व्यक्त करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे जालना शहरातील एका 16 वर्षीय युवकाचा, जो शाळा शिकता शिकता फावल्या वेळामध्ये आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावतोय. एक अतिशय सुंदर संकल्पना अतिशय त्यांनी राबवली आहे आणि अतिशय छान असा व्यवसाय 16व्या वयाच्या 16व्या वर्षी करतोय, ज्याद्वारे तो महिन्याला किती कमवतो हे मी सांगणार नाही, त्याचा अंदाज तुम्हीच लावा, कारण की मी माझ्या तोंडून ते सांगणार नाही, त्याचा अंदाज तुम्ही लावू शकता. ज्या अर्थी तुम्ही व्यवसाय करायचा विचार करताय त्या अर्थी तुम्हाला मार्जिन, बिझनेस धंद्यामधलं इन्कम याचा अंदाज येतोय, हे तेवढं तुम्हाला कळतंय. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो 16 वर्षाचा मुलगा किती कमवत असेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता आणि त्याच्याकडून आपण खूप काही शिकण्यासारखं आहे. तर जास्त न बोलता अगोदर हा 2 मिनिटाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय, तो व्हिडिओ आपण पूर्ण बघा, व्यवस्थित बघा, शांतपणे बघा आणि विचार करा. मी व्हिडिओ दाखवतोय. नमस्कार, या ठिकाणी माझ्यासोबत एक माझा मित्र आहे. तुझा मित्र, तुझं नाव सांग.
यश.
यश. हा यश आहे आणि कितवीला आहे?
आठवी.
आठवीला आहे. आपण बघू शकता की हा आज आता दुपारच्या वेळेस रविवार आहे आणि मी ऑफिसला होतो आज रविवारी पण. तर रोज दुपारच्या वेळेत फावल्या वेळेत शाळा सुटल्यानंतर हा चहा आणि नाश्ता घेऊन येत असतो. तर हा शाळा शिकून छोटेखानी याचा व्यवसाय पण चालवतो. शाळा सुटल्यानंतर तू हे करतोस तर कुठे कुठे जातोस?
हे आपलं हे काळुंका मातापासून तर शनी मंदिर मोतीबाग.
पर्यंत, किती दुकानाला, किती ऑफिसला व्हिजिट करतोस?
मी आपलं 700 कप विकतो दिवसभरात.
700 कप चहा विकतो.
हो.
आणि त्याच्याबरोबर चहासोबतच गरमागरम पोहे सुद्धा तो नाश्ता सुद्धा ठेवत असतो.
हा, 50 प्लेट करतो.
अशा प्रकारच्या बॅगमधून 50 प्लेट पोहे.
हा,
पोहे कितीला आहेत?
आपलं 50 रुपये प्लेट.
50 रुपये प्लेट, एक प्लेट.
हा, कांदा पोहे.
कांदा पोहे ऑफिस डिलिव्हरी ऑर्डर दिल्यानंतर आणि चहा जवळपास 500 ते 700 चहा रेग्युलर आणि पोहे 50 प्लेट रेग्युलर, 50 ते 60 प्लेट रेग्युलर हा विकत असतो.
हम्म. हां,
आणि किती तास काम करतो तू?
आपलं शाळेतून आलो लगे 8 वाजेपर्यंत बस झालं.
शाळेतून म्हणजे 4ला 5ला शाळा सुटली?
नाही, 12:30ला.
12:30ला शाळा सुटते.
हां.
12:30तून शाळातून आला नंतर 6-7 वाजेपर्यंत तो काम करतो, म्हणजे 4 ते 5 घंटे हे तास काम करतो.
हां.
मग अभ्यास कधी करतो?
रात्री.
रात्री अभ्यास पण करतो.
हो.
बघा मित्रांनो, या मित्राबद्दल, यशबद्दल काय बोलावं खरंच शब्द नाही आहेत. म्हणजे शाळा शिकून त्यानंतर रेग्युलर हा म्हणजे व्यवसाय पण करतो, आपल्या घरच्यांना हा म्हणजे आर्थिक मदतीमध्ये मदत करतो, हातभार लावतो आणि संध्याकाळी परत अभ्यास देखील करतो.
मदत करतो.
तर याच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. यश, खरंच तुझे खूप खूप म्हणजे काय म्हणावं तुला, तुझा खूप अभिमान वाटतो. अशाच प्रकारचं काम करत राहा, घरच्यांना देखील हातभार लावत जा. आणि हे जे व्हिडिओ बघत आहेत त्या सर्व तरुणांना देखील, सगळ्या युवकांना देखील सांगणं आहे, या यशकडून आपण शिका काहीतरी. व्यसनाच्या आहारी जाऊ नका. छोटेखानी जे हाताला जमेल ते पडेल ते काम करा, लाजू नका, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. यशकडून एवढंच आपण शिकूयात की काम केलं कोणतंही तर आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद यश.
धन्यवाद.
बघितलात हा व्हिडिओ, बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये पहिला विचार काय आला? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हा जो मुलगा आहे ज्याचं नाव आहे यश वर्मा, हा जालन्यातील चमन परिसरातील यश वर्मा नावाचा एक मारवाडी ब्राह्मण कुटुंबातील हा मुलगा आहे, ज्याचे एक जेमतेम परिस्थिती आहे. आई वडील छोटंसं हॉटेल चालवतात, पण आपल्या आई वडिलांना काहीतरी आर्थिक हातभार आपण लावावा म्हणून सकाळी 8 ते 12, 12:30पर्यंत शाळा झाल्यानंतर, शाळेतून आल्यानंतर हा मुलगा फावल्या वेळेमध्ये म्हणजे 2 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जे आपल्या आजूबाजूच्या चमन आजूबाजूच्या परिसरामध्ये कमर्शियल जे कॉम्प्लेक्स आहेत, ज्या ठिकाणी वेगवेगळे ऑफिस असतात, वेगवेगळ्या बँकेचे ऑफिस असतात, शासकीय कार्यालय आहेत किंवा वेगवेगळे इतर व्यावसायिक लोकांचे ऑफिसेस असतात कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये, ज्या ठिकाणी लवकर कुणी चहा वगैरे घेऊन जात नाही वरती आणि या लोकांनाही खाली यायला वेळ नसतो. अशा वेळेस जे 2-2 3-3 ताळी मोठमोठाले कॉम्प्लेक्स आता प्रत्येक शहरामध्ये झालेले आहेत, अशा ठिकाणी हा मुलगा एक बॅग आहे याच्याकडे, या बॅगमध्ये काही चहा बनवून आणि गरमागरम पोहे बनवून घेऊन जातो आणि दिवसाचे जवळपास 400 ते 500 चहा आपण असं पकडू, यांनी 700 सांगितलं आपण 500च पकडू, आणि 40 ते 50 प्लेट. एक चहा 10 रुपयाने जरी पकडला तर 500 चहाचे 5000 रुपये आणि 50 पोह्याच्या प्लेटचे 50 गुणिले 50 म्हणजे 2500 रुपये. म्हणजे दिवसाचे हा मुलगा 7500 रुपये रोज शाळा शिकून, सगळं अभ्यास करून, अभ्यास सांभाळून हा मुलगा कमवतोय वयाच्या 16व्या वर्षी.
मग हा मुलगा जर करू शकतो तर आपले मराठी मुलं, मराठी तरुण का करू शकत नाहीत? आणि याला भांडवल किती आहे? तर एक पिशवी, एक 1500 रुपयाची केटली आणि पोह्याच्या प्लेट. या ठिकाणी हे तुम्ही घरून देखील करू शकता आणि तुमच्या आजूबाजूच्या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये याची डिलिव्हरी सुरू करू शकता. पार्ट टाइममध्ये देखील हा तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता आणि याच्यात तुम्हाला अपयश जरी आलं तरी तुमचं याच्यामध्ये काही नुकसान होणार नाही. त्या उलट तुम्हाला याच्यामधून अनुभवच आला तर अनुभवच येईल. हा अतिशय कमी भांडवलामध्ये सुरू होणारा व्यवसाय. म्हणजे हा मुलगा जर आपण बघितलं तर दिवसाला 7,000 ते 7,500 रुपयाची, 8, 9, 10 हजार रुपयापर्यंत याची उलाढाल आहे. 10,000 रुपयामध्ये 40-50% जरी आपण कमीत कमी 50% सोडून 40% जरी मार्जिन पकडलं, तसं मार्जिन याच्यामध्ये किती आहे, किती पर्सेंट आहे, 50 रुपयाची जर पोह्याची प्लेट आहे तर त्याच्यात मार्जिन किती राहतं याचा अंदाज तुम्ही लावू शकता. पण आपण एवढं पकडणार नाही. मिनिमम 40% जरी पकडलं तर 10,000 रुपयामध्ये 40%, 30%च पकडा, महिन्याला किती होतात मी नाही सांगणार, तुम्हीच अंदाज लावा, कमेंट करा आणि या मुलाकडून काहीतरी शिका, आदर्श घ्या या मुलाचा. हा एका ब्राह्मण मारवाडी कुटुंबातील हा मुलगा आहे. तर आपले मराठी तरुण आज हातावर हात बसून आहेत आणि आपण रडतोय की माझ्याकडे मला व्यवसाय करायचा पण माझ्या व्यवसायाला भांडवल नाहीये, मला काहीतरी करायचंय पण मला अनुभव नाहीये, मला घरून सपोर्ट नाहीये, मी काय करू, माझ्याकडे पैसा नाहीये, बँक लोन देत नाहीये आणि मी काय करावं. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे जर भांडवल नसेल, पैसा नसेल आणि आपण जर काहीतरी मोठं भव्य दिव्य काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न बघत असू तर एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतीच गोष्ट एकदमच मोठी झालेली नाहीये. प्रत्येक गोष्ट ही शून्यातून अगोदर शून्यातूनच मोठी झालेली आहे. मोठमोठ्या फॅक्टरीचं आपण उदाहरण घ्या, त्या फॅक्टरीचा जो ओनर आहे त्याने अगोदर कधीतरी मजुरीचं काम केलेलं आहे, त्याने अगोदर कधीतरी रस्त्यावरती विक्रीचं काम केलेलं आहे आणि त्या अनुभवातूनच तो मोठा झालेला असतो. आपल्याला जर काही मोठं करायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी लागेल. आपल्याला आपली लाज सोडून जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी ठेवावी लागेल. आणि या यशसारखं जर आपण जिद्द ठेवली, प्रयत्न ठेवले आणि कसोटीने जर आपण मेहनत घेतली तर यश हे आपल्याला देखील नक्कीच मिळू शकतं. एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. बाकी या व्हिडिओबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.